ओम शांती. 9 जानेवारी 1996ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे बालक सो मालिक पन च्या नशेत राहण्यासाठी मनाचे राजे बना. बाबा या वाणीमध्ये म्हणतात, मनापासून बाबा म्हणणे आणि ज्ञानाच्या आधारे बाबा म्हणणे यात खूप फरक आहे. बाबा विचारतात, कोणाला कमी कोणाला जास्त खजिना असं तर नाही मिळालं ना? दुनियावाले म्हणतात मन घोडा आहे, पण या घोड्याची लगाम म्हणजेच श्रीमत. ओम शांती. 9 जानेवारी 1996ची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे बालक सो मालिक पन च्या नशेत राहण्यासाठी मनाचे राजे बना. आज विश्वाचे मालिक बाप आपल्या मालिक सो बालक मुलांना पाहत आहेत. विश्वाचे मालिक भविष्यात बनतील, पण बाबांच्या खजिन्याचे मालिक आत्ताच आहेत. बाबा म्हणतात, मुलं विश्वराज्य अधिकारी भविष्यात बनतील, पण स्वराज्य अधिकारी आत्ताच आहेत. तसं पाहिलं तर विश्वराज्य अधिकारी काही काहीच आत्मा बनतील आणि स्वराज्य अधिकारी सगळ्याच ब्राह्मण आत्मा बनू शकतात. तसाही संगम युग म्हणजे सगळ्यांचं भाग्य उजळण्याचं युग आहे. बाबा म्हणतात सगळेच मुलं बाबा बाबा दिवसभर म्हणत असतात, पण काही उघडपणे म्हणतात आणि काहींच्या फक्त मनातच बाबा असतो. पण मनापासून बाबा म्हणणे आणि ज्ञानाच्या आधारावर बाबा म्हणणे यात फरक आहे. जे मनापासून बाबा म्हणतात त्यांना खुशी आणि शक्ती प्राप्त होते आणि जे ज्ञानाच्या आधारावर बाबा बाबा म्हणतात त्यांना त्या वेळेपुरती खुशी होते आणि ऐकणाऱ्यांनाही त्या वेळेपुरतीच खुशी होते, पण नेहमीसाठी ही खुशी टिकत नाही.
बाबांचे बनलो असा निश्चय तसा सगळ्यांमध्ये ठीकच आहे, पण बालक तर आहेतच. बाबा म्हणतात बालक आहोत हा सगळ्यांनाच नशा आहे, पण मालिकही आहोत हा नशा असायला पाहिजे. मालिक, स्वराज्य अधिकारी मालिक आणि बापाच्या सर्व खजान्याचे मालिक. खजाना बाबांचा आहे, पण मुलांना दिला म्हणजे मुलंच मालिक झाले ना. बाबा विचारतात कोणाला कमी कोणाला जास्त असा तर नाही ना मिळाला खजाना. बाबांनी एकदा म्हटलं होतं, जरी जगातील सगळ्या आत्मा आल्या, बाबांच्या बनल्या, तरीही बाबांजवळचा खजाना संपणार नाही. इतका अखूट खजाना बाबांजवळ आहे. मग कोणाला कमी आणि कोणाला जास्त देण्याचं कारणच नाही. बाबांचा खजाना बेहदचा खजाना आहे. कितीही मुलं असले तरी बाबांचा खजाना कमी पडणार नाही. दुनियामध्ये जर एखादा व्यक्ती बेवारस मेला तर त्याच्या खजिन्यावर, त्याच्या संपत्तीवर हक्क दाखवायला दुरून दुरून लोक येतात, दुरून दुरून त्याच्याशी नातं जोडतात किंवा जोडलेलं नातं दाखवतात. तरी सगळ्यांना माहिती आहे की मेल्यावर हा इथली संपत्ती, धन काहीच सोबत नेता येत नाही. तरी एकमेकांना मारायला, एकमेकांना संपवायलाही तयार होतात. आणि इथे बाबांचा खुला आणि संपन्न भंडार आहे. कोणी कितीही घेतले तरी कमी पडणार नाही. मुलं म्हणतात स्वराज्य आमचा जन्मसिद्ध अधिकार आहे. देशभक्त लोकमान्य टिळकांनीही म्हटले होते, स्वराज्य आमचा जन्मसिद्ध अधिकार आहे. पण त्यांच्या स्वराज्याची कल्पना वेगळी होती. आणि आता बाबा म्हणतात स्वराज्य म्हणजे आपल्या कर्मेंद्रियांवर राज्य करा, म्हणजे स्वराज्य करा. आणि जो आता स्वराज्य अधिकारी बनेल तोच त्याप्रमाणेच भविष्यात राज्य अधिकारी बनेल.
मालिकपणा विसरण्यासाठी कारणीभूत आहे मन. म्हणूनच बाबांचा मंत्र आहे मन मना भव. बाबा म्हणतात मनातल्या मनात माझी आठवण करा. व्यर्थ वातावरण आणि व्यर्थ दृश्याचा प्रभाव पहिले मनावर पडतो, मग बुद्धी त्याला मदत करते. एक से दो भले. मन बुद्धी एकत्र आले की असेच जर चालत राहिले तर त्याचे संस्कार बनून जातात. बाबा विचारतात, मुलं जेव्हा स्वतःशीच युद्ध करतात तेव्हा ते ब्राह्मण नाही तर क्षत्रिय असतात. जेव्हा मनावर राज्य करता येईल तेव्हा म्हणता येईल स्वराज्य अधिकारी. म्हण आहे ना, जो करेल तो घेईल. जेव्हा करेल तेव्हा घेईल आणि जेवढे करेल तेवढेच घेईल. काही मुलं म्हणतात माझी सवय आहे, माझा स्वभाव आहे, माझे संस्कार आहेत. बाबा म्हणतात ही सगळी रावणाची संपत्ती आहे. हे जर मनात ठेवले तर दिलाराम रावणाच्या संपत्तीवर बसेल का? रावणाला मनात जागा दिली तर बाबांना कुठे जागा असेल? दुनियावाले म्हणतात मन घोडा आहे, त्याला काबूत ठेवता येत नाही. पण या घोड्याची लगाम म्हणजे श्रीमत. बाबांनी रोज श्रीमत देऊन याची लगाम मजबूत करायची आहे असे सांगितले. मन चंचल झाले की लगेच श्रीमतची लगाम पक्की करायला पाहिजे. श्रीमत फक्त ब्रह्मचारी बनण्यासाठी नाही तर ब्रह्मचारी बनले पाहिजे. ब्रह्मा बाबांच्या आचरणासारखे आचरण पाहिजे. प्रत्येक कर्मासाठी श्रीमत आहे. चालणे, खाणे, पिणे, ऐकणे, ऐकवणे सगळ्याच गोष्टीची श्रीमत आहे. ओम शांती.